आजकाल मोबाईल, संगणक, टीव्ही यांसारख्या प्रसारमाध्यमांच्या वाढत्या वापरामुळे समाजातील वाचन संस्कृतीचा झपाट्याने ऱ्हास होत आहे. एस एस सी पास झालेल्यांना धड वाचता येत नाही. शाळा तपासनीसांनी विद्यार्थ्यांऐवजी शिक्षकांची वाचनाची परीक्षा घेण्यास सुरुवात केली आहे. अशा परिस्थितीत समाजातील वाचन संस्कृतीला उत्तेजन देण्यासाठी मर्सिस वसई येथील ग्रामोन्नती सहकारी वाचनालयाने यंदा सुवर्ण महोत्सव साजरा करताना मर्सिस विभागातील विद्यार्थ्यांसाठी मराठी इंग्रजी वाचन स्पर्धेचे आयोजन केले. एकूण दहा गटात मराठी इंग्रजी वाचन स्पर्धेत शंभरपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी भाग घेतला. प्राध्यापक अलेक्झांडर डिमेलो, ओनिल अल्मेडा, बोर्ज कार्वोलो यांच्या पुढाकाराने व वाचनालय प्रशासनाच्या मदतीने आयोजित केलेल्या या स्पर्धेचे परीक्षण प्राचार्य डॉक्टर नाझरेत मिस्किटा यांच्या नेतृत्वाखाली परीक्षकांनी केले. विजेत्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते आकर्षक बक्षिसे देऊन गौरविण्यात आले.
सहकारी वाचनालय पन्नास वर्ष पूर्ण करत आहे. या सुवर्ण महोत्सवानिमित्त आम्ही हा खास वाचन स्पर्धा आयोजित केलेली होती. या वाचन स्पर्धेमध्ये मर्सिस आणि मर्सिसच्या आजूबाजू बाजूच्या गावातील विद्यार्थ्यांनी भाग घेतला. जवळजवळ पंच्याऐंशी विद्यार्थ्यांनी भाग घेतला. वाचन स्पर्धा मराठी आणि इंग्रजी दोन भागात झाली आणि या प्र प्रचंड प्रतिसादामुळे आम्ही भारावून गेलेलो आहे आणि त्यामुळं यापुढेही अशा स्पर्धा आम्ही जाहीर करण्याचा मानस जाहीर करतो. अ, खरं पाहिलं तर वाचनाला फार महत्त्व आहे माणसाच्या जीवनामध्ये. वाचनानं ज्ञान वाढते, वाचनानं अ, स्मरणशक्ती वाढते, वाचनानं करमणूक होते, फावला वेळ चा वाया जात नाही आणि आपली अ, परंपरा काय आहे ही वाचनामुळे आपल्याला कळते. परंतु दुर्दैवानं समाजामध्ये वाचनाची वाचन संस्कृती कमी झालेली आहे. या वाचन संस्कृतीला चालना मिळावी म्हणून व आमच्या ग्रामोन्नती सहकारी वाचनालय पुढाकार घेतला आणि वाचन संस्कृती वाढावी म्हणून विद्यार्थ्यापासून त्यांना वाचतं करावं त्यासाठी आम्ही ही स्पर्धा आयोजित केली होती. त्याला प्र उदंड प्रतिसाद मिळाला. या उदंड प्रतिसाद जो मिळाला त्याबद्दल पार्टिसिपेंट्स जे होते वा विद्यार्थी होते त्यांचा आभार. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आम्हाला जे ज्यांनी आर्थिक सहाय्य दिलं ती ग्रामोन्नती कंझ्युमर सोसायटी, त्यांचाही आभार मानतो. Thank you, thank you very much.
Onil Almeida, अध्यक्ष, सुखसंपत्ती संवर्धक सहकारी सोसायटी. आत्ताच आम्ही वाचन स्पर्धा विद्यार्थ्यांसाठी घेतली. जवळजवळ शंभरपेक्षा जास्त विद्यार्थी मराठी आणि इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. अलेक्झांडर डिमेलो यांनी चार महिन्यापूर्वी ग्रामोन्नती सहकारी वाचनालयाचा अध्यक्ष म्हणून नेतृत्व स्वीकारल्यानंतर हा दुसरा कार्यक्रम होता. सुवर्ण महोत्सवी वर्षात अनेक कार्यक्रम घेण्यात येणार आहेत. वक्तृत्व स्पर्धा देखील घेण्यात येणार आहे, निबंध स्पर्धा घेण्यात येणार आहे, story टेलिंग घेऊन घेण्यात येणार आहे, अनेक स्पर्धा, चित्रकला स्पर्धा देखील घेण्यात येणार आहे. त्याच्याने वाचन संस्कृती वाढेल, विद्यार्थ्यांना एक कॉम्पिटेटिव्ह ॲटमॉस्फिअर तयार करता येईल. आमचं चांगली बिल्डिंग सुखसंपत्ती संवर्धक सोसायटीमार्फत सहजीवन येथे जॉन अल्बेटा प्रतिष्ठान आणि डेल्फिना जॉन अल्बेटा सभागृहामध्ये आजची स्पर्धा झाली. आमच्याकडे चारशे विद्यार्थी एकत्र एका स्पर्धे स्पर्धेमध्ये सहभाग घेऊ शकतील असा हॉल देखील चांगला आहे. येणाऱ्या काळात या अनेक स्पर्धा विद्यार्थ्यांसाठी सुखसंपत्ती आणि स ग्रामोन्नती सहकारी वाचनालय आणि ग्रामोन्नती कंझ्युमर सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने येणाऱ्या काळात आयोजन करणार आहेत आणि जास्तीत जास्त पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांना ह्या स्पर्धेमध्ये सहभाग घेण्यासाठी प्रवृत्त करावं हे आवाहन या निमित्ताने मी करत आहे. धन्यवाद.
Maharashtra TV twenty फोरसाठी गोवर्धन बिहाडे, वसई, पालघर.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, गजानन नगर T point, Ajni, Nagpur. Dial करें छः सात आठ पाँच दो शून्य शून्य या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के pass, Hingna T point, Nagpur. Dial करें तीन पाँच शून्य दो तीन शून्य शून्य।